ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
जबाबदारी कमी होताच जयंत पाटलांनी रूप बदललं, बसून कोणाकोणाचा कार्यक्रम लावणार? जयंत पाटील यांनी सात वर्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर इस्लामपूर आणि सांगलीवर लक्ष केंद्रित केलं आहे. ते विरोधकांवर बसून कार्यक्रम लावण्याच्या तयारीत आहेत. राजीनाम्यानंतरही त्यांची रणनीती आक्रमक राहणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर जयंत पाटील काहीसे रिलॅक्स झाले आहेत. मागच्या सात वर्षापासून खांद्यावरील जबाबदारी हलकी झाल्यानंतर रि- रिलॅक्स होणे साहजिक, पण हा निवांतपणा ते आता इस्लामपूर मतदारसंघात आणि सांगली जिल्ह्यात वापरत आहेत. विरोधकांना बसून कार्यक्रम लावण्याचे नियोजन करत आहेत, तसा इशाराच त्यांनी दिला. जयंत पाटील मागील सात वर्षापासून प्रदेशाध्यक्ष पदावर होते. या काळात राज्यभराची जबाबदारी असल्याने त्यांना इस्लामपूर मतदारसंघात लक्ष देण्यास फारसा वेळ मिळाला नव्हता. त्यामुळे इस्लामपूरमधील त्यांच्या संस्था, दूध संघ, कारखान्यावरही लक्ष कमी झालं. त्यातून ओढावलेल्या नाराजीचा परिणाम त्यांच्या मताधिक्यावर झाला. निशिकांत दादा पाटील यांनी त्यांना कडवी टक्कर दिली. एरवी आरामात निवडून येणाऱ्या पाटील यांना यावेळी प्रचंड संघर्ष करावा लागला. गोळी अगदी त्यांच्या कानावरून गेली. ही संधी साधून महायुतीतील तिन्ही प्रमुख पक्षांनी एकाच तालुक्यातून जिल्हा अध्यक्ष दिलं. यामुळे जयंत पाटील यांची कोंडी झाल्याचं बोललं जात आहे. पण आता राजीनामा दिल्यानंतर पाटील इस्लामपूरमध्ये अधिक लक्ष घालताना, मतदारसंघाची पुनर्बांधणी करताना दिसून येत आहेत. विधानसभेनंतर माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्यासह काही नेते जयंत पाटील यांचे समर्थक अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत गेले आहेत. माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांच्या दोन्ही मुलांसह भाजपमध्ये गेले. महायुतीकडून वाढलेल्या हल्ल्यांना जयंत पाटील यांनीही आक्रमक प्रत्युत्तर दिलं. त्यात स्वकीयांनाही इशारा दिला. तसेच जयंतरावांनी मुख्यमंत्र्यांकडे मोर्चा वळवत खोचक टीका देखील केली. पक्षप्रवेशावर प्रतिक्रिया देताना जयंत पाटील म्हणाले, विरोधकांकडून ऑफर येत असतात, जे फुटणार ते फुटत राहतात, पण पक्षासह माझ्याबरोबर ज्यांना थांबायचं आहे ते थांबतील, बाकीचे जातील. मात्र माझा एक प्रॉब्लेम आहे, समोरून विरोध होत नाही तोपर्यंत मी शांत असतो. जेव्हा विरोध सुरू होतो त्यावेळी माझ्यातला ओरिजिनल माणूस जागा होतो. त्यामुळं थोडं थांबा आणि बघा पुढे नेमकं काय होतंय ते, असं म्हणत त्यांनी पक्ष फोडणाऱ्यांनाही इशारा दिला. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ज्यांनी महायुतीचा रस्ता धरला किंवा जे मार्गावर आहेत त्यांना देखील त्यांनी ज्यांना जायचं आहे त्यांनी आत्ताच पक्ष सोडून जा, मी आत्ताच मोकळा आहे. महापालिका निवडणुकीवेळी जर कोणी पक्ष सोडला तर त्यांचा कार्यक्रम करणार. ऐनवेळी जाऊन कोंडी करायचा प्रयत्न करायचा नाही, अन्यथा मी आता मोकळाच आहे, बसून कार्यक्रम लावीन, असा दम पाटील यांनी कार्यकर्त्यांना भरला होता. पाटील यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांनाही सोडलं नाही. आपल्या भाजप प्र-, प्र-, प्रवेशावर सतत वक्तव्य करणाऱ्या भाजप नेत्यांना आणि देवेंद्र फडणवीस यांना चांगलं सुनावलं होतं. प्रवेशासाठी त्यांच्याकडे मुळात अर्जच कोणी केला आहे? त्यांचे आता तीनशे अडतीस आमदार झाले असून त्यांनी पक्षप्रवेशापेक्षा जरा राज्याकडे लक्ष द्या, ते चालवण्याकडे लक्ष द्या. सध्या सत्ता असेल तिकडे जाण्याची प्रथाच पडली असून सत्तेतील तिन्ही पक्ष विरोधकांना गळ टाकत बसले आहेत. तसाच प्रकार जिल्ह्यात सुरू आहे. त्यामुळे मी एकटाच असा नाही, जिल्ह्यामध्ये बरेच मोठे नेते आहेत. त्यामुळे ते नेमकं कोणाला भाजपमध्ये घेणार हे तुम्हीच मुख्यमंत्र्यांना विचारा, मात्र मी काही त्यांच्याकडे अर्ज केलेला नाही असा टोला देखील लगावला. सध्या जयंत पाटील यांचा बदललेला रोख आणि त्यांचा इशारा, त्यांनी थोपाटलेले दंड पाहता आगामी विरोधकांसाठी आगामी निवडणूक ही विरोधकांसाठी म्हणावी तितकी सोपी नसणार हे मात्र नक्की. नेमकं काय होतं हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.